जाणीवपूर्वक माहिती देऊ. झाडं सतराशे पे भागामध्ये होणार आहे. त्याचं हिताच्या नावाखाली या तपोभूमी उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या विरोधात आंदोलनं सुरू आहेत. या आंदोलनामध्ये आपण भागीदारी करावी अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. सह्यांची मोहीम सुरू आहे आणि या सह्या घेऊन सुद्धा आपण या तपोभूमीला वाचवण्यासाठी हातभार लावू शकतात. आणि सोशल मीडियावरती सुद्धा आपण झाडे तोडली नाही पाहिजेत. अठराशे झाडं आहेत जवळपास आणि याच्यातून नाशिकचा विकास, ऑक्सिजनचं संपूर्ण पुरवठा करणारी यंत्रणा ही अडचणीमध्ये आलेली आहे. आणि सगळ्यांना आव्हान करतो की आपण ह्या वृक्षाच्या सावलीमध्ये जी सावली घेत आहोत ही संपूर्ण वृक्ष ऑक्सिजन देतात. आज मात्र ते काही दिवसानंतर हे सर्व वृक्ष आपल्याला दिसणार नाहीत, कारण हे सर्व अठराशेपेक्षा अधिक वृक्ष तोडले जाणार आहेत अशी माहिती याची नोटीस काढलेली आहे. आणि तपोभूमीमध्ये हे संपूर्ण चित्र आपण पाहतायत. हे तपोवन आहे. इथं कुंभमेळ्याच्या वेळेस साधू येतात, राहतात, परंतु आत्तापर्यंत कधी साधूंसाठी झाडं तोडली गेली नव्हती. आता नाशिकमध्ये अठराशेपेक्षा अधिक झाडं तोडली जाणार आहेत. त्याचा विरोध या ठिकाणी सुरू आहे. आणि त्याचप्रमाणे हे सर्व झाडं एक महत्त्वाचे आहेत आणि ह्या वृक्षांना वाचवण्यासाठी नाशिककर तपोवन वाचवा मोहीम सुरू झालेली आहे. या मोहिमेमध्ये आपण भागीदारी करावी असंही आपल्याला मी आव्हान करतो. त्याचप्रमाणे वृक्षप्रेमी इथं आंदोलन करतायत. गेल्या आठ दिवसापासून मी या संपूर्ण आंदोलनामध्ये सहभागी आहे. सुनावणी झाली त्याच्यामध्ये सुद्धा हे वृक्ष तोडू नये अशी भूमिका घेतलेली आहे आणि आत्तासुद्धा आपण वेगवेगळ्या पद्धतीने हे झाडं वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहोत. कुंभमेळ्यासाठी नाशिकमध्ये तपोवनातले हे वृक्षतोड करण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर त्या संदर्भात आपल्याला माहिती व्हावी आणि म्हणून हा व्हिडिओ मी आपल्यासाठी करतोय. ही तपोभूमी वाचली पाहिजे, वृक्षतोड होता कामा नये, हीच भावना नाशिककरांची आहे आणि त्यासाठीचा हा संघर्ष सुरू आहे. हे मोठमोठे झाडं आपण पाहतायत, हजारो वर्ष यांनी सावली दिलेली आहे. त्याचप्रमाणे लहान वृक्ष तोडू असं म्हणतायत, पण लहान वृक्ष तोडणं म्हणजे हा सुद्धा बालमृत्यू सारखाच हा प्रयत्न आहे. म्हणून या संपूर्ण प्रक्रियेच्या विरोधात संघर्ष सुरू आहे. आपण या संघर्षाला साथ द्यावी आणि आपली तपोभूमी नाशिकची कुंभमेळा भूमी वाचवण्यासाठी मदत करावी अशी आव्हान या व्हिडिओच्याद्वारे करत आहेत. पर्यावरणामध्ये झाडं महत्त्वाचे आहेत. सतराशे झाडांची तूट या ठिकाणी तोडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या विरोधात अनेक चळवळी सुरू असल्याचं या ठिकाणी दिसत आहे.
ही तपोभूमी इथं कुंभमेळ्याची भूमी म्हण म्हटली जाते. या ठिकाणी वृक्ष जे लावलेले आहेत ते येणाऱ्या काळात दिसणार नाही आहेत. या संदर्भातली हळहळ सर्वजण व्यक्त करताना आपण पाहू शकतात. अनेक लोक वेगवेगळे आपले वाक्य लिहून सुद्धा प्रयत्न करतायत. अनेक पशुपक्षी माझ्या छायेत राहतात, पण नंतर त्यांनी काय करावं असं पक्षी मित्रांना सुद्धा सवाल या ठिकाणी केलेला आपण दिसतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोजणी सुरू झालेली आहे. लढूया याच्या विरोधामध्ये असे आव्हान या निमित्ताने करतो.